मोर्चे हे खरं तर लोकशाहीतलं आपल्या मागण्या मांडण्यासाठी केलं जाणारं एक सनदशीर आंदोलन. पण मराठा समाजानं आपल्या लोकसंख्येच्या जोरावर या मोर्चांना महामोर्चे बनवून शक्ती प्रदर्शनाचं प्रमुख हत्यार बनवलंय. प्रारंभी या मराठा क्रांती मोर्चाचं त्यांच्या शिस्तीचं कोड कौतुकही तात्काळ मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवावा, नाहीतर लोक कायदा हातात घ्यायला मागे पुढे पाहणार नाहीत, असा गर्भित इशाराच या मोर्चांमधून दिला जातोय.
पण आम्हाला आता आमचा छळ नकोय. मराठा समाज, मला आरक्षणाची वैयक्तिक गरज नाही आहे, पण जो गरीब मराठा आहे, जो मराठा समाज आज रस्त्यावर आलेला आहे, जो गरीब मराठा समाज आज दाखवून दिलेला आहे त्यांनी जगाला की मोर्चे सुद्धा कसे असावेत आणि आदर्श कसा असावेत. आम्ही अग्रेसिव्ह आमची जमात आहे, आम्ही जो काही हातात घेऊ शकतो, कायदा सुद्धा हातात घेऊ शकतो, पण वेळ प्रसंगी आज आम्ही कायदा हातात घेणार नाही. पण चांगल्या शिस्तबद्ध पद्धतीने, लोकशाही पद्धतीने आम्ही निघालेलो आहे आणि तुम्हीच आम्हाला आता न्याय देण्याची भूमिका आलेली आहे. हा उद्रेक हा 2 वर्षाचा नाही, हा उद्रेक स्वातंत्र्य झाल्यापासून हा उद्रेक निर्माण झालेला आहे.
मराठा समाजाचे हे मोर्चे आरक्षणासाठी निघत असले तरी यातला छुपा जातीय उन्मादही अनेकांना खटकतोय. या जातीय उन्मादामुळे ओबीसी आणि दलित समाज कमालीचा अस्वस्थ बनलाय. विशेषतः ॲट्रॉसिटी कायद्यात बदल करण्याची मागणी तर दलित बांधवांना अजिबात मान्य नाहीये आणि त्यातून मग प्रतिमोर्चांची मागणी जोर धरतीये. किंबहुना बीडमध्ये दलित ऐक्य morcha निघाला देखील ओबीसींनीही नाशिकमध्ये भुजबळांच्या समर्थनार्थ महामुक morcha काढला. तिकडे भगवानगडावरही वंजारी समाजानं दसरा मेळाव्याच्या निमित्तानं आपलं शक्ती प्रदर्शन दाखवून दिलं. एकूणच काय तर राज्यात सध्या जातीय मोर्चे आणि मेळाव्यांचं जणू पेवच फुटलंय आणि याची सुरुवात केली आहे ती अर्थातच स्वतःला मोठा भाऊ म्हणवणाऱ्या मराठा समाजानं आणि सामाजिक सलोख्यांच्या दृष्टीनं हीच सर्वाधिक चिंतेची बाब आहे. राज्यात हे असे मराठा क्रांती मोर्चे सुरू असतानाच तिकडे त्र्यंबकेश्वर नजीकच्या तळेगावात चिमुरडीवर अत्याचाराची घटना घडली आहे.
आणि एकच आगडोंब उसळला. ज्या जातीय उन्मादाची इतके दिवस भीती वाटत होती, नेमकं तेच झालंय. काही समाजकंटकांनी याच घटनेचा गैरफायदा घेऊन जाळपोळ करण्याचाही प्रयत्न केला. तब्बल 5 दिवस नाशिक आणि परिसरात तणावाचं वातावरण होतं. परिस्थिती आटोक्यात आणण्यासाठी सलग 3 दिवस इंटरनेट बंदी जाहीर करावी लागली. यातूनच घटनेचं गांभीर्य सहज लक्षात येत आहे. नाशिकमधील हल्ल्यांमुळे व्यथित होऊन राज्याचे सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोलेंनी थेट राजीनाम्याची भाषा वापरली आहे. आपला पक्ष मराठा मोर्चांना पाठिंबा देत असतानाही त्यांनी मोर्चाविरोधी सूर लावलाय. तुम्हीच बघा, राज्याचे सामाजिक न्यायमंत्री नेमकं काय म्हणतायत.
आज तर आपण पाहतो कुणी पण येतात आणि आरक्षण द्या म्हणून आंदोलन करतात. आंदोलनाची भाषा पण बदलली. ज्याच्याकडे पैसे जास्त आहेत त्याचे आंदोलन मोठे मोठे होतात. आमच्यासारख्या सामान्य माणसाची जे आंदोलन होत आहे, परंतु आम्ही मनातून बोलतो. मी महाराष्ट्राचा सामाजिक न्यायमंत्री अत्यंत मनापासून बोलतो. कोपर्डीमध्ये झालं त्याचा आम्ही निषेध करतो. सांदेगावमध्ये काय झालं त्याचा आपण निषेध करतो. परंतु त्याच्या मागे राहून माझ्या या अनुसूचित जातीच्या माणसावर कुठेही जर अत्याचार झाला तर तो आम्ही सहन करणार नाही. अशी वेळ आली तर मी माझ्या सामाजिक न्यायमंत्री पदाचा पण राजीनामा देईन.
राज्यात निघणाऱ्या जातीय मोर्चांच्या पार्श्वभूमीवर आपला समाज किती स्फोटक बनलाय हे नाशिकच्या तणावावरून सहज स्पष्ट होत आहे. म्हणूनच राज्य सरकारनं अशा घटनांची पुनरावृत्ती टाळण्यासाठी वेळीच कठोर उपाययोजना करण्याची गरज आहे. नाहीतर राज्यभरातला सामाजिक सलोखा हाताबाहेर जायला फारसा वेळ लागणार नाही. Bureau report, IBN Lokmat, Mumbai.